तालुक्याचे प्रश्न सोडवत आहात आणि या सर्व तालुक्याचा सर्वांगीण विकास करत असताना खऱ्या अर्थाने तुम्ही सामाजिक बांधिलकी या निमित्ताने खऱ्या अर्थाने जपलेली आहे आणि सर्वांच्या सुखदुःखामध्ये तुम्ही या ठिकाणी सहभागी होत असतात, त्यामुळं विशेष तुमचं या ठिकाणी आभार आणि विशेष कौतुक देखील वाटतंय. यानंतर खेड आळंदी विधानसभेचे लोकप्रिय आमदार आदरणीय बाबाजी शेठ रामचंद्र काळे या वधूवरांना या ठिकाणी शुभाशीर्वाद प्रदान करतात.
जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या पावनभूमीमध्ये भागीरथी मातेच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या येलवाडी नगरीमध्ये आज सप्तपदी लॉन्स या मंगल कार्यालयात वाघोले आणि गुंड या दोन परिवारातील नववधूवर चिरंजीव आदेश आणि ची सौका ऐश्वर्या यांचा शुभविवाह काही वेळापूर्वी संपन्न झालेला आहे. सकाळपासून आलेल्या सर्व अतिथी मान्यवरांचं शाब्दिक रूपानं स्वागत सन्मान करण्याचा प्रयत्न प्रसिद्ध निवेदक रुपेश भाऊ वाळके असतील, या परिवाराचे जवळचे स्नेही संदीप भाऊ बोत्रे असतील, किरण भाऊ असतील आणि सर्व आपल्या पडवळ परिवारातील त्यांचे पाहुणे मंडळी यांनी स्वागत सन्मान करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी सुद्धा गुंड आणि वाघोले या दोनही परिवाराच्या वतीनं आलेल्या सर्व अतिथी मान्यवरांचं स्वागत करून खालुंब्रे गावचा लहू शंकर गुंड यांचा परिवार खऱ्या अर्थानं नात्यागोत्यानं मोठं असणारं हे कुटुंब आपल्या खालुंब्रे गावच्या जडणघडणीमध्ये काम करत असताना या परिवाराचे जवळचे नातेवाईक आमचे सहकारी तिनेवाडी गावचे माजी सरपंच बापूशेठ पाचारणे असतील, त्याचबरोबर सर्व या परिवाराचे मित्रपरिवार मोठ्या संख्येनं आपण सर्वजण उपस्थित झालेला आहात. नातेगोत्यानं मोठा असणारा गुंड परिवार आज आपल्या दारुंब्रे येथील बाळासाहेब किसन वाघोले यांच्या परिवाराशी नात्यानं जोडला जात आहे. किसनराव वाघोले असतील आणि या परिवारातील सर्व सदस्य मंडळी समाजाच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करताना आपण पाहत आहोत. खऱ्या अर्थानं ही दोन्ही कुटुंब आज चिरंजीव आदेश आणि ची सौका ऐश्वर्या यांच्या विवाहाच्या निमित्तानं एकत्र आलेले आहेत. आपणा सर्व मंडळींच्या वतीनं, वैयक्तिक माझ्या काळे परिवाराच्या वतीनं.